हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरु देवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वितीया तिथी आहे. सकाळी दहा वाजून सत्तावन्न मिनिटानंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो पुनर्वसू नक्षत्र आहे. रात्री बारा वाजून चौवेचाळीस मिनिटानंतर पुष्य नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ब्रह्मा योग आहे. रात्री नऊ वाजून अकरा मिनिटानंतर ऐंद्र योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी दहा वाजून सत्तावन्न मिनिटानंतर वनिज करणाला सुरुवात होईल आणि रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे सूर्योदय सकाळी सात वाजून सहा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून तीन मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक संकल्प तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राधने प्रवर्त मानसत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शक उन एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे मंगळवार वासरे पुनर्वसु नक्षत्रे ब्रह्मा योगे गरज करणे द्वितीय शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मे कडप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तांगणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी दहा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक वीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक सतरा आणि अठरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सतरा आणि बावीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. माघ मासाशिवाय मुहूर्त नाही तो उपनयन करण्यासाठी, विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक वीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक वीस, हा एकमेव मुहूर्त आहे. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण शिवलिंगाची किंवा महादेवाच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. या व्यतिरिक्त कुठल्याही देवी देवतांचे करू शकणार नाही. यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. ही प्राणप्रतिष्ठा मित्रांनो आपण विधिवत करायची पंडिताच्या माध्यमातून देवकाळामध्ये घरी करा किंवा तीर्थक्षेत्री मंदिरामध्ये करा, क्षमा करा. घरी आपल्या देवघरात इष्टलिंगा शिवलिंगाची स्थापना जर करायची असेल तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण कृपया जाणून घ्यावे मित्रांनो, आणि त्यानंतरच काय तो निर्णय ठरवा मग मित्रांनो, कारण त्यासाठी लागणारे जे आचरण आहे ते आपल्याला करावे लागणार आहे. मंदिरामध्ये मित्रांनो तसा प्रश्न येत नाही, कारण पंडितामार्फत पूजा अर्चा होत असते. आणि विशेष म्हणजे प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून रुद्राशी रुद्राभिषेक आपल्याला घ्यायला हवा, जो मंदिरामध्ये घेतला जातो पंडिताच्या माध्यमातून. आणि आपण घरी घेत असाल तर मग मात्र काही प्रश्न येत नाही. पण जर आपण अभिषेकयुक्त सेवा नाही केली तर अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील एक दिवस खंडित मानून त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार निवडावा मित्रांनो, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि शिवाय विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा जर मुहूर्त आपल्यासाठी मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही फायदा होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी त्या आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही आहे मित्रांनो, वार मंगळवार असल्यामुळे. दिनविशेष मित्रांनो, तृतीय श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर जर आपले पूर्वज आपल्याला सोडून गेले असतील परलोकामध्ये तर कृपा करून आपण वरील बदल आपण आपल्या पितरांच्या नावे विधिवत पिंडदानयुक्त श्राद्धकर्म पंडिताच्या माध्यमातून घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा. आणि अपराह्न काळामध्ये करा, जेणेकरून आपली पितरसेवा ही आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुलभ बनेल मित्रांनो. मित्रांनो, रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटानंतर भद्रा योगाला सुरुवात आहे. हा भद्रा योगाचा स्वामी राहू आहे, त्यामुळे हा जो वेळ आहे रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटानंतरचा हा थोडासा अशुभ असणार आहे, कारण राहूच्या प्रभावाखाली येणार आहे. त्यामुळे आपण महत्वाची कामे या वेळेनंतर शक्यतो टाळा, जेणेकरून आपल्याला त्यात अपयश येणार नाही. अग्निपृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपण नव्याने काही होम यज्ञ या क्रमांकाने करू इच्छित असाल तर ते करू शकणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहू काळ मित्रांनो दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये सूक्ष्म असा हा वेळ आहे दीड तासाचा. या वेळेत आपण जर काही महत्वाचे काम केले तर ते तडीच जाणार नाही मित्रांनो, त्यात काहीतरी अडचणी येतील. तेव्हा आपण इतर वेळेमध्ये आपले काम करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या गुरु बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे. तो सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री असणार आहे, ते लक्षात घ्या. आणि या वक्रीपणाचे फळ तो प्रत्येक जातकाला जसा असणार आहे शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचा तसे फळ देणार आहे. ज्या घरामध्ये तो बसलेला आहे त्या घरासंबंधी तो कुंडलीच्या फळ देणार आहे, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेवा.